नाव दत्तात्रय पाटील, गाव साखराळे. साखराळे hatkanagale loksabha मतदारसंघातील साखराळे तालुका, जिल्हा सांगली या ठिकाणी जवळपास 6 बूथ आहेत. 58 ते 58, 59, 60, 61, 62 आणि 63. तरी या 6 बूथवरती या ठिकाणी साळुंके नावाचा एक अपक्ष उमेदवार आहे. त्या अपक्ष उमेदवाराच्या बोगस सह्या केलेत आणि त्याच्यावरती जवळपास 2-2 मतदान प्रतिनिधी प्रत्येक बूथमध्ये आत बसलेत. हे आत बसलेले मतदान प्रतिनिधी हे सत्यजित सुरुडकर यांच्या पार्टीचे आहेत आणि त्यांचे मूळ 2 आणि हे 2 असे 4 जण बसलेत. 2 बाहेर आत बसतायत, 2 बाहेर थांबतायत आणि येणाऱ्या मतदाराला हाताला धरून आत नेतायत, आतमध्ये चिन्ह सांगतायत आणि आतमध्ये जाऊन मतदान करून घेतायत. त्यांच्याकडे मतदान प्रतिनिधीचा बिल्ला असल्यामुळे पोलीसही त्यांना बाहेर काढू शकत नाहीत. अशी परिस्थिती साखराळ्यातल्या बूथ क्रमांक 58 ते बूथ क्रमांक 63 मध्ये झालेली आहे आणि या पद्धतीने या ठिकाणी हुकुमशाही पद्धतीने ही लोक वागत आहेत. म्हणून आम्ही रितसर या ठिकाणी मतदान अधिकारी यांच्याकडे 6च्या 6 बूथमधल्या तक्रारी घेऊन तक्रार अर्ज घेऊन गेले असता त्यांनी तक्रार अर्ज घेण्यास नकार दिला. त्यानंतर आम्ही त्यांना सांगितले की तुम्ही तुमच्या झोनल किंवा तहसीलदार साहेबांना बोलवा आणि त्यांच्यासमोर हा विषय घ्या. तर त्यांनी ज्यावेळी झोनल साहेब किंवा इतरांना फोन केला त्यावेळी अशी माहिती त्यांनी सांगितली की आम्ही काय तक्रार घेऊ शकत नाही, तुम्हाला जी काही तक्रार करायची आहे वरती करा. मग आम्ही त्यांना सांगितलं की जोपर्यंत तुमचे अधिकारी येत नाहीत तोपर्यंत आम्ही मतदान होऊन देणार नाही. आणि या पद्धतीनं मग सत्यजित सुरुडकरांची जी माणसं आहेत ती या ठिकाणी येऊन या ठिकाणी दंगा केलेला आहे. अशी ही परिस्थिती आहे. तर या ठिकाणी हे वार्ड 58 ते 63 या 6च्या 6 ठिकाणी जे बोगस मतदान प्रतिनिधी बसले त्यांच्यावरती फक्त गुन्हे दाखल व्हावेत आणि त्यांच्यावरती भारताच्या
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.